नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 28,750 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 2105, सर्वसाधारण 1500 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 8400 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 2200, सर्वसाधारण 1600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा येथे 14,405 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 1975, सर्वसाधारण 1535. पुढील बाजार समिती चांदवड येथे 19,200 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1951, सर्वसाधारण 1500 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे 18,000 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 1993, सर्वसाधारण 1500 रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे 2200 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 1700, सर्वसाधारण 1450 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.